नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 23. मागच्या भागात आपण बघितले होते, तिला कुठेतरी दूर पाठवायचे. या आठवणींपासून दूर राहिली तर आयुष्य बदलेल तिचं, नाहीतर आयुष्य साचल्यासारखं होईल. कुठे पाठवायचा विचार करताय? सैन्यात जायची इच्छा आहे ना तिला, जाऊ द्यायचे का? रमेशराव म्हणाले. अहो, पण तिथेही विवेकच्या आठवणी असतीलच की. आठवणी असतील, पण त्या प्रेरणा देतील तिला. आता बघूया पुढे. नक्की तुम्ही विचार करत आहात तिला पाठवायचा? सुशीलाबाई म्हणाल्या. एक मन म्हणतं नाही, पण शांतपणे विचार केला तर वाटतं की तिला जाऊ द्यायचं. आपण तिच्या इच्छेविरुद्ध इथे थांबवून ठेवू, पण तिचं मन लागणार नाही. उलट तिला तिचं स्वप्न पूर्ण करण्यास मदत केली तर तिच्या जगण्याला नवी उमेद निर्माण होईल. आपल्याला काय हवं आहे? ती आनंदी राहावी एवढंच ना? हो, बरोबर आहे, तरीसुद्धा भीती वाटते. हे बघ, आज आरती सोबत आहे म्हणून ती जरा हसत खेळत असते, पण आरती नेहमीसाठी सोबत असणार आहे का तिला? तिच्या आयुष्यात एक निश्चित ध्येय सापडायला हवं. आपण ओरडून किंवा इमोशनल ब्लॅकमेल करून तिला इथे थांबवून ठेवूही, पण हे आजूबाजूचे लोक तिला सतत तिच्या दुःखाची आठवण करून देत राहतील. त्यापेक्षा तिला घेऊ देत भरारी, आपण तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहूया, रमेशराव म्हणाले. ती जायचं बोलली तेव्हा तर किती चिडलात तुम्ही, आणि आज असं अचानक हा विचार कसा काय? खूप विचार केला मी. ऋषभच्या कानावर टाकले तर तोही असंच म्हणाला. मग काय बदलायला लागले मला माझे विचार? तुम्ही विचार बदलले, पण मला अजूनही नाही पटत आहे. आता तर कशीबशी दुरुस्त झाली ती, आणि अशा स्थितीत दूर पाठवायचे तिला? सुशीलाबाई काळजीने म्हणाल्या. आईचं काळीज आहे तुझं, एवढ्या सहजासहजी कसं तयार होईल? बाबा, तुम्ही खरोखर तयार आहात मला पाठवायला? मेघनाच्या कानावर त्यांचं बोलणं पडलं होतं. ती आनंदाने विचारायला लागली. हो, तू लग्नही नको म्हणत होतीस, मी भरीस पाडलं तुला म्हणून तयार झालीस ना? मग आता मी तुझ्यासाठी तयार झालो. प्रत्येक वेळेस मुलीनेच आपलं आईचं ऐकायला हवं हा हट्ट कशाला? रमेशराव म्हणाले. बाबा, तुम्ही माझ्या भल्यासाठीच करता ना सगळं, मला तुमच्याशी कुठलीही तक्रार नाही, मेघना बाबांच्या कुशीत शिरत म्हणाली. समजदार आहेस बाळा, आता थोडी समजदारी मीही दाखवायचं ठरवलं आहे. कर तयारी आर्मीसाठी, मी आहे तुझ्या पाठीशी. Thank you, thank you, thank you बाबा, मी खरंच खूप आनंदात आहे, मेघना उड्या मारतच म्हणाली. किती दिवसांनी एवढा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. रमेशरावांनी सुशीलाबाईकडे इशारा केला. त्याही मेघनाला असं आनंदी झालेलं खूप दिवसांनी बघत होत्या.
हे तू खरं सांगतेस? काकांनी तुला परमिशन दिली आहे? आरती आश्चर्याने मेघनाकडे बघत म्हणाली. अगं हो, खरंच. मलाही वाटलंच नव्हतं ते तयार होतील म्हणून. छान झालं ना, मी तर पुन्हा घरात विषयही नव्हता काढला. बाबा चिडले की फार वाईट वाटतं मला. त्या दिवशी एवढे चिडले म्हटल्यावर मी माझ्या मनाला समजावलं होतं ना, मेघना बोलत होती. हो अगं, काकू पण त्या दिवशी तुलाच समजवायला सांगत होत्या, म्हणून तर मला आश्चर्य वाटले. पण आता जोरदार तयारी सुरू करावी लागेल. तू असणार आहेस ना मदतीला? कसली मदत हवी तुला? हीच ग तयारीसाठी. माझ्यासोबत रनिंगला यायचं आणि एक्झरसाईज करायची, त्यासाठी सोबत पाहिजे मला. ए, मला पण पळवणार आहेस का तू? मी फक्त सोबत राहील, धावणार नाही हा तुझ्यासोबत, आत्ताच सांगते, आरती म्हणाली. ए, तूही कर ना तयारी, आपण दोघी पण सोबत असलो तर किती छान होईल. नाही ग, मला समाजसेवा करायची आहे. माझा इंटरेस्ट त्यात आहे, माहीत आहे ना तुला. ही पण देशसेवाच आहे ना? हो आहे ना, पण देशाचं अंतर्गत भरपूर समस्या आहेत. बाह्य शत्रूसोबत तर आपण लढतो, पण या अंतर्गत शत्रूसोबत लढणेही गरजेचे आहे. विशेषतः महिलांना किती समस्या असतात. मला हेच कार्य करायचं आहे. तुला छान जमेल आर्मीमधलं, कर प्रयत्न. ठीक आहे, पण उद्या पहाटे 4 वाजता जायचं आहे आपल्याला रनिंगला, मेघना म्हणाली. अगं पण एवढ्या सकाळी येणार कशी मी? घर किती लांब आहे माझं. मी येते तुला न्यायला. कधीपासून जायचं? आरतीने विचारले. उद्याच करूया सुरुवात. उद्या लगेच? 2 दिवसांनी केली तर नाही का चालणार? आरती म्हणाली. आळशीपणा नको करूस, उद्या सकाळी तयार राहा, मी येते आपली स्कूटी घेऊन, मेघना म्हणाली. बरं बाई, अलार्म लावून झोपते, मग तर झाले. गुड, चल मी जाते आता घरी, आई वाट बघत असेल. जा, मलाही कामं आहेत, आरती म्हणाली. दोघीही मंदिरात आल्या होत्या. पूजाही आणि फिरणेही. मेघना अगदी आनंदात उड्या मारतच आली घरात. अगं काय झालं, किती उड्या मारतेस? तिची आई हसत म्हणाली. काही नाही गं, असंच. आत्ता जरा प्रॅक्टिस करावीच लागेल ना उड्या मारण्याची, परीक्षा पास व्हायला नको का? मेघना म्हणाली. हो करशील गं, पण असं घरात? त्याला काय होतंय? का गं आई, तुझा चेहरा का असा पडलाय? तू खरंच जातेस? मला अजूनही खरं नाही वाटत आहे. एक प्रकारची भीती आहे मनामध्ये, आई काळजीने म्हणाली. त्याला बराच वेळ आहे गं अजून. आधी एक परीक्षा होईल, ती पास झाली तरच जाता येणार आहे मला. कशाची परीक्षा? धावायचं, उंच उडी मारायची आणि बरंच काही काही असतं. ती टेस्ट पास झाली तरच माझी ट्रेनिंगसाठी निवड होईल. बापरे, एवढं सगळं करावं लागतं? हो ना गं, करावंच लागतं. उद्यापासून लागते तयारीला. आरतीही असणार आहे सोबतीला.
ती आहे म्हणून मला काळजी नाही. आज आली नाही घरी? तिला कामं आहेत म्हणाली. अभ्यास पण आहे ना, परीक्षा देते, मेघना सांगत होती. एक दिवस दिसली नाही की चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. सवय झाली आहे ग आता. हो, आहेच माझी आरती तशी. मला तर करमतच नाही तिला एक दिवस जरी नाही भेटले. तिकडे गेल्यावर कशी राहशील? आई म्हणाली. होईल ग सवय, करावीच लागेल. स्वयंपाक काय करायचा? तुझ्या आवडीचं करते आज. आई, तू आराम कर, आज मी करते स्वयंपाक. नको, राहू दे, मीच करते. आई, मी ठणठणीत आहे आता. तुला पण एखाद्या दिवशी आराम हवा ना. सारखंच राबत असतेस तू, त्यात माझा आजार पण काढलंस इतके दिवस. थकल्यासारखी दिसतेस ग, मेघना काळजीने बोलत होती. सुशीलाबाईंचे डोळे मात्र भरून आले. काय बेत आहे मग आजचा? लेकीच्या हातचं खायला मिळणार आज, तेवढाच चवीत जरासा बदल, रमेशराव बाहेरून हॉलमध्ये प्रवेश करत म्हणाले. बाबा, तुम्ही सांगा काय खाणार ते, तुमच्या आवडीचं बनवते. काहीही चालेल, तुझ्या आवडीने जे करावंसं वाटतं. ठीक आहे, बघते किचनमध्ये काय करता येईल ते. मेघना डोक्यावर हात ठेवून स्वयंपाकघरात गेली. बघितलंस कशी कळी खुलली आहे तिची? तरी फक्त परमिशन मिळाली. सिलेक्शन झाल्यावर काय करते कुणास ठाऊक, रमेशराव म्हणाले. ती अशीच आनंदात राहणार असेल तर माझी काहीच हरकत नाही. राहणार, कशाला काळजी करायची? मेघना पहाटे 4 वाजताच उठली आणि फ्रेश होऊन आपली स्कूटी काढली आणि आरतीच्या घरी आली. आरती मात्र झोपेतच होती. मेघनाने तिला उठवले. तिने डोळे चोळतच दार उघडले. अगं रात्रच आहे ना अजून, बघ किती अंधार आहे बाहेर, आरती बाहेर बघत म्हणाली. रात्र बित्र काही नाही, पहाट झाली आहे, थोड्या वेळात तांबडं फुटेल, चल आवर लवकर, मेघना म्हणाली. अजून माझा अलार्म नाही वाजला, तू ना एक्साइटमेंटमध्ये 4च्या आधीच आलीस. कधीचेच वाजलेत 4, तू कुंभकर्णासारखी झोपली असशील म्हणून ऐकायला नाही आले तुला, मेघनाने तिला आपल्या मोबाईलमध्ये टाईम दाखवत म्हटले. ठीक आहे, मी येते जरा फ्रेश होऊन, बस जरा थोडा वेळ. आज केलेस तर केलेस, उद्या नाही चालणार हा, उद्या लवकर तयार राहा आवरून. मेघना आरतीला दम देतच घेऊन गेली. हे बरं आहे, तुझ्यासाठी एवढं पहाटे उठायचं आणि त्यातही तू मलाच दम देत आहेस. हो, देणारच, मला दुसरं कोण आहे तुझ्याशिवाय, मेघना म्हणाली. मेघना, असं नाही बोलायचं परत. हवा तेवढा त्रास दिलास तरी चालेल मला. ते तर देणारच आहे मी. बरं दे, पण गाडी घेऊन कुठे चाललोय आपण? रनिंगला मंदिरापाशी गाडी लावून तिथून रनिंग स्टार्ट करूया. बरं बाई.
मेघनाने मंदिराच्या आवारातून स्कूटी पार्क केली आणि तिथून दोघी धावायला जायला निघाल्या. मेघनाची धावण्याची स्पीड चांगली होती. आरतीची ना स्पीड होती ना इच्छा. तरीही बिचारी मेघनासाठी धावत होती. व्यायाम तिचाही होतच होता. चांगलं उजाडतपर्यंत मेघना धावायची आणि व्यायाम करायची. आरती मात्र लवकरच थकून बसून जायची. आता हा रोजचाच दिनक्रम झाला होता. मेघना सकाळी उठून आरतीकडे जायची. आरती तिची वाट बघत बसलेली असायची. दोघी रनिंग करायच्या. मेघना बाकी एक्सरसाइज पण करायची. मेघना भरपूर मेहनत घेत होती आपलं टार्गेट अचीव करण्यासाठी आणि आरतीची साथ होतीच. मेघनाने प्रॅक्टिस सुरू करायला 3 महिने पूर्ण झाले होते. ती आता चांगलीच तयार झालेली. तिच्या चेहऱ्यावर आता नाराजी दिसत नव्हती. सावरलं होतं तिने स्वतःला. कधी कधी तिला विवेकची आठवण आली की रूममध्ये बसून एकटीच आपला लग्नाचा अल्बम बघत बसायची. कधी कधी विवेकसोबत तो सोबत असल्यासारख्या गप्पाही मारायची. तिने आपल्याच विचारात त्याला अजूनही जिवंत ठेवले होते. आजही त्याचा फोटो हातात घेऊन अशीच बडबडत बसली होती. मेघना, अगं कुणाशी बोलतेस? आई तिच्या रूममध्ये आली आणि तिला बडबडताना बघून बोलली. काही नाही गं आई, असंच स्वतःशीच बोलत होते. आणि नको घाबरू, आता काही नाही होणार मला, मेघना म्हणाली. तरी काळजी वाटतेच ना गं, आधीच इतकं सगळं होऊन गेलं आहे. नको बाई अशी बडबडत जाऊस एकटीने. अगं मी कुठे एकटी कुठे, विवेक आहे ना सोबत माझ्या. मेघना बोलून गेली, पण लक्षात आले तिच्या आपण काय बोललो ते. तिने लगेच आपली जीभ चावली. याचीच याचीच भीती वाटते रे बाळा, नको असं भास ठेवत जाऊस मनात, आई तिला समजावत म्हणाली. आई, कळते ग मला, विवेक नाही आहे आपल्यात, पण तो माझ्या हृदयात तर आहेच ना. तिथून कसं काढून टाकता येईल त्याला? मेघना स्वतःची चूक सुधारत आईला विचारत होती. बोलण्यात जिंकणार आहे तुला मी, पण जरा सांभाळून, आई म्हणाली. हो ग, मी माझी काळजी घेते, तू जास्त नको विचार करूस. ठेवतो अल्बम आता आणि झोप लवकर, पहाटे उठतेस ना. आरतीलाही उठवतेस बिचारीला. ती तक्रार न करता येते माझ्यासोबत. असं वाटतं मागच्या जन्मात आमचं दोघींचं नक्कीच रक्ताचं नातं असणार. किती नशीबवान आहे मी, मला अशी मैत्रीण मिळाली, मेघना म्हणाली. तसंच असेल, आजकाल अशा जीवाला जीव देणाऱ्या मैत्रिणी मिळणं खरंच अवघड आहे, आई बोलली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.